नमस्कार, अग्रिस्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे शाही पनीर मेथी. तर ही अगदी रेस्टॉरंट स्टाईल होणार आहे. तर वेळ न घालवता पाहूया रेसिपी, पण त्या अगोदर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आता इथे मी कढई ठेवलेली आहे. ह्यामध्ये मी 2 कांदे सोलून घेऊन तुकडे करून घेतलेले आहेत. त्यानंतर 2 मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 हिरव्या मिरच्या तर 2 लाल मिरच्या आणि बदाम, काजू आणि मगज असं मिळून दोन्ही अर्धा वाटी घेतलेले आहेत. तुम्हाला आवडेल, जास्त आवडत असेल तुम्ही जास्त टाकू शकता. आणि ह्यामध्ये टाकलेलं आहे पाणी. हे चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता तिकडे शिजतोय तोपर्यंत इथे पनीरचे मी तुकडे करून चांगले असे फ्राय करून घेणार आहे. फ्राय केल्यामुळे ही जी रेसिपी म्हणजे आपण जेव्हा हॉटेलमध्ये जातो तिथेसुद्धा कोणत्याही रेसिपीमध्ये तुम्हाला जर पनीरचं मिळालं तर ते असेच फ्राय करून घेतात. पण हे फ्राय केल्यानंतर कडक न होण्यासाठी इथे मी कोमट पाणी घेतले आणि त्यामध्ये थोडंसं मीठ टाकले आणि हे जे पनीरचे तुकडे आहेत ते ह्यामध्ये टाकलेत. म्हणजे काय होईल, चांगले असे हे सॉफ्ट राहतील आणि आपली जेव्हा रेसिपी होईल त्याच्यातसुद्धा कडक न होता असेच सॉफ्ट होतील. ज्याप्रमाणे हॉटेलमध्ये आपल्या हॉटेलच्या रेसिपीमध्ये ज्याप्रमाणे पनीर सॉफ्ट असतात त्याप्रमाणे आपले होतील. आणि मी इथे खडे मसाले घेतलेले आहेत, त्यामध्ये घेतलेले आहेत तमालपत्र, वेलची, दालचिनी आणि मिरी. ते सुद्धा ह्यात शिजण्यासाठी म्हणजे सॉफ्ट होण्यासाठी टाकलेलं आहे. ही बघा, इथे मस्त असे पाणी ऑब्झर्व करून घेतलेलं आहे आणि सगळं सॉफ्ट झालेलं आहे. आता हे गार होण्याची वाट पाहूया. इथे गार होतंय तोपर्यंत एका कढईमध्ये मी बटर टाकून घेतलेलं आहे आणि ह्या बटरवरती ही जी मेथीची भाजी आहे ती स्वच्छ धुवून घेतलेली आहे एक जुडी. ती व्यवस्थित धुवून झाल्यानंतर पानं पानं काढून घ्यायची आहेत आणि ही चांगली शिजवून घ्यायची आहे. पहा, आपली इथे मस्त अशी शिजलेली आहे. ही शिजून झाल्यानंतर तोपर्यंत इकडे आपण जे कांदा वगैरे शिजवून घेतलेला आहे ते मिक्सरला चांगली पेस्ट बनवून घ्यायची आहे. त्यासाठी इथे ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणीसुद्धा टाकून घेणार आहे, म्हणजे पेस्ट एकदम अशी क्रीमी होईल. पहा किती मस्त क्रीमी तयार झालेली आहे. तर आता इथे आपली झालेली आहे पेस्ट तयार आणि त्यानंतर मेथीसुद्धा गार झाल्यानंतर अशा प्रकारे मिक्सरमध्ये फिरून घेतले. अगदी बारीक करायची नाही, अगदी जाडसर अशी बुरसट करून घ्यायची. म्हणजे काय होईल, जाडसर असली ना तर त्याची टेस्ट खूप छान लागते, नाहीतर ती कडू होईल. पेस्ट तयार झाली तर ती कडू होईल, त्यामुळे मेथीची कधीही पेस्ट करायची नाही. आता आपण एका कढईमध्ये तेल टाकून घेतलेले आहे 3 पळी. त्यानंतर मी इथे टाकलेला आहे धना पावडर 1 चमचा, हळद 1 चमचा आणि लाल मिरची पावडर टाकलेली आहे 2 टीस्पून. त्यानंतर इथे 1 चमचा टाकलेले आहे आलं लसणाची पेस्ट.
चांगली अशी हलवून मिक्स करून घ्यायची आहे. हे चांगलं मिक्स होतपर्यंत जे आपण पेस्ट क्रीमी अशी बनवून घेतलेली आहे काजू बदाम आणि कांद्याची त्याची, ती चांगली परतून घ्यायची आहे. थोडंसं त्याला लागलेलं होतं भांड्याला, तेच त्यात पाणी टाकून थोडंसं मी मिक्स करून परत त्या ह्याच्यामध्ये टाकून घेतलं आहे आणि चांगलं असं हलवून घेते. हे मस्त अशी क्रीमी झालेली असल्यामुळे पहा किती सुंदर दिसते, मस्त अशी दिसत आहे, वाससुद्धा खूप सुंदर सुटलेला आहे. तर ही 2 मिनिटासाठी चांगली शिजवून घ्यायची आहे. वरती अशी आपली तरी यायला लागलेली आहे पहा. स्वतःहून जेव्हा तेल वेगळं सोडायला लागते तेव्हा आपली हे तयार होते. पण त्या अगोदर आपण टाकणार आहोत दही. दही 1 चमचा फ्रेश टाकलेला आहे, आंबट नाही आहे, ते सुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. आणि चांगलं असं मिक्स करून झाल्यानंतर परत झाकण ठेवले. पहा आत्ता सुंदर असं तेल स्वतःचं सोडलेलं आहे, तरी छान आलेली आहे. म्हणजे आपल्याला ही ग्रेव्ही जी आहे ती चांगली शिजलेली आहे. तर आता इथे आपली चांगली फिरून झाल्यानंतर आपण जे पनीर फ्राय करून घेतलेले आहेत ते पाहूया. पहा किती सॉफ्ट आहेत, जसे रेस्टॉरंटमध्ये हॉटेलमध्ये आपल्याला मिळतात त्याप्रमाणे सॉफ्ट आहेत. त्यामुळे तुम्ही नक्की अशा पद्धतीने कोमट पाण्यात ठेवून मिठाच्या पाण्यात टाकून ठेवा. आता इथे पनीर चांगलं टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स चांगलं करून घ्यायचं आहे. पहा इथे मी जे पनीर घेतलेलं आहे ते 200 ग्रॅम घेतलं होतं आणि मेथी पहा किती झालेली आहे, खूप कमी प्रमाणात होते, पण हिची चव जी टेस्ट आहे ना ती अप्रतिम होते. तुम्ही हॉटेलमध्ये खायला जाऊन विसराल आणि घरच्या घरी स्वस्त आणि मस्त अशी शाही पनीर मेथी काश्मीरी पद्धतीने तयार होणार आहे. मेथी अशी ही रेसिपी आहे. आता इथे मी फ्रेश क्रीम टाकलेली आहे. तुमच्या जर अवेलेबल नसेल तर तुम्ही दुसरं पण काही ऑप्शन असेल ते टाकू शकता किंवा काजू पेस्टसुद्धा टाकू शकता. आणि इथे चवीपुरतं मीठ टाकलेलं आहे. छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यावरती ठेवायचं आहे अगदी 2-3 मिनिटासाठी झाकण. छानशी झालेली आहे तयार आपली. आता आपण ह्या बाउलमध्ये काढून घेऊया. पण आपली भाजी अजून तयार झाली आहे, पण अजून एक आपल्याला शाही तडका द्यायचा आहे, त्याच्याशिवाय टेस्ट वाढणार नाही. तर इथे मी तडक्याची तयारी करत आहे. ह्यामध्ये टाकलेलं आहे तूप आणि तुपामध्ये मस्त असे काजू बदाम तुम्ही काहीही टाकू शकता, काजू किंवा मनुके, बदाम आणि लसूण बारीक चिरलेलं आहे ते मी टाकलेलं आहे. छान असं मस्त असं त्याला पहा शिजवून घेतलेलं आहे. इथे काजू बदामाचा फ्लेवर खूप छान ह्यामध्ये उतरतो आणि त्यात साजूक तुपाचा फ्लेवर, त्यामुळे अशा प्रकारचा तडका आपण देणार आहोत आणि हा शाही थाट होणार आहे. तर इथे पहा मस्त असं जे आपण बनवलेलं आहे तडका तो सर्वीकडे पसरून घ्यायचा आहे आणि ही भाजी आपली तयार झालेली आहे. म्हणजेच शाही पनीर मेथी किंवा मेथी पनीर अगदी रेस्टॉरंट ढाबा स्टाईल. ही तुम्ही रेस्टॉरंट ढाब्यामध्ये जायलासुद्धा विसरून जाल, इतकी छान होणारी ही रेसिपी आहे. तर अगदीच वेळ न घालवता नक्कीच पहा. पण अजून आपण ह्याबरोबर मस्त अशी बनवणार आहोत ती म्हणजे मेथीचा पराठा. अगदीच वेगळ्या आणि छान अशा पद्धतीने बनवूया. तर आता मी इथे चपातीचं जे पीठ मळलेलं होतं तेच घेतलेलं आहे, अगदीच काही वेगळं घेतलेलं नाही आहे. तर पोळी तयार करून घेतली जाडसर अशी आणि ह्यावरती आता मी मस्त अशी सगळ्या बाजूंना पसरवून घेणार आहे चिली फ्लेक्स. चिली फ्लेक्स पूर्ण पसरवून झाल्यानंतर ह्यावरती टाकणार आहे मी तीळ. तीळ टाकल्यामुळे खूप क्रंची असं छान चवीलासुद्धा छान आणि मस्त अशी लागते. आणि ह्यावरती जे मेथी आहे ती मेथीचे पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहे ड्राय करून आणि ती पसरवून घेणार आहे. आता ही पसरून झाल्यानंतर मधूनच अशी कट करून घ्यायची आहे, म्हणजे काय होईल आपल्याला फिरवताना मस्त असं त्रास होणार नाही. आता इथे असे गोल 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 फिरवून घ्यायचे आहे, म्हणजे ह्याचे लेहर खूप छान सुटतात. तर आता आपण असे पराठा जो आहे तो असा गोल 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 फिरवून घेणार आहोत आणि पराठ्याचं जे डो आहे ते असं मस्त फिरवून घेतल्यानंतर असं दाबून घ्यायचं आहे आणि गोल आकारामध्ये तयार होईल. म्हणजे काय होईल, लेहर पण सुटतील आणि छान दिसायलासुद्धा छान होईल, चवीलासुद्धा, म्हणजे सगळीकडनं ते आपण चिली फ्लेक्स, मेथी आणि आपण तीळ टाकले त्या सगळ्या बाजूला राहील, म्हणजे असं एका बाजूला जाऊन राहणार नाही. असे आपण मस्त बनवून घ्यायचं आहे जाडसर असं थोडंसं पराठा. आता इथे तुम्हाला जरी वेगळं दिसत असेल तरी झाल्यानंतर अगदी मस्त असं तयार होतो आपला हा पराठा. आता हा पूर्ण असं लाटून घेतलेला आहे, गॅसवरती ठेवलेला आहे तवा. ह्या तव्यावरती टाकून घ्यायचा आहे मस्त आपण पराठा जो बनवलेला आहे. पहा आता जरी असं दिसत असेल तरी आपण ह्याला जेव्हा आपण साजूक तूप लावून घेणार आहे आणि थोडे कडक बनवून घ्यायचं, म्हणजे हा पराठा खूप छान आणि असं कुरकुरीत एकदम मस्त असं लागतो. साजूक तूप भरपूर सारं असं पसरून घेतलेलं आहे आणि खालून वरून मस्त अशी शेकून घ्यायचं आहे. पहा असं मस्त दिसत आहे. आता इथे खालून वरून मस्त फिरवून घेतल्यामुळे किती सुंदर दिसत आहे पहा आणि चवीला सुद्धा तितकंच छान लागतो. हा झालेला आहे आपला तयार मेथी पराठा अगदी छान पद्धतीने. तर इथे आता आपण तयार केलेला आहे शाही मेथी पनीर आणि मेथीचं पराठा. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली, आवडली का? आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही तयार केल्यानंतर कशी झाली ती नक्की सांगा मला. चला पुढे आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. पण तुम्ही अजूनसुद्धा माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.